namskar, शुभ संध्याकाळ. कसे आहात? बरे आहात ना? आणि बरंच असलं पाहिजे. मी पण बरी आहे. आणि आज ना इकडे खूप पाऊस पडत होता म्हणून मी कामाला आज थोडं उशीर केले garden cha. आणि आल्या आल्या मी पेरूच काढायला सुरुवात केले. पहा म्हणजे किती छान पेरू लागलेले आहेत, एकदम स्वादिष्ट, एकदम गोड गोड असे पेरू आहेत. आणि पहा किती मस्त असे लागलेले आहेत. तर पेरू मी काढून घेते. आज काही स्वच्छता वगैरे काही करणार नाही, स्वच्छच आहे गार्डन. आणि दिवसभर आज संडे म्हटलं की डबल काम असतं आणि काही कार्यक्रम पण असतात. इकडे जा तिकडे जा, घरचं सगळं आवरा आवरी आणि परत आपल्याला भेटायला पण कोणी घरी येणारे असतात, आपण दुसऱ्याला भेटायला जावं लागतं. म्हणजे नोकरी करणाऱ्या माणसाला ना खूप खूप म्हणजे कामाचं म्हणजे असं नियोजन असं खूप वेगळ्या प्रकारानंच करावं लागतं. तर चला इथं आता मध्ये जाऊन इथं थोडंसं अडचणीमध्ये पण एक पेरू लागलेला आहे, ते पण मी पेरू काढून घेते. कारण आज सकाळपासून मी पेरू काढलेच नाही. सकाळी काढले असते ना तर थोडेसे म्हणजे आता कमी झाले असते. सकाळपासूनचे हे पेंडिंग असे राहिलेले आहेत पेरू काढायचे. तर आता संध्याकाळ होत आहे, मी लवकर लवकर सर्व काढून घेते. आभाळ आल्यामुळं ना अंधार पडलेला आहे, एकदम सडन पाऊस पडला इकडे आणि हे पहा सगळं ओलं ओलं झालेलं आहे, अंधार पडलेला आहे. संध्याकाळ झाल्यामुळे म्हणजे पावसामुळे आभाळ आल्यामुळे तसं झालेलं आहे. तर पाऊस येत असल्यामुळेच मग मी गार्डनमध्ये आले नाही आणि पाऊस कमी झाल्यानंतर यावं यावं म्हणण्यामध्ये मग असं सगळं अंधार सारखं झालेलं आहे. गार्डनमध्ये झाडं असल्यामुळे थोडं जास्त अंधार वाटत आहे. आज काय मी तुम्हाला संपूर्ण गार्डन फिरून दाखवणार नाही, फक्त मी काय काय आज हार्वेस्टिंग करून घेतली, काय काय मला मिळालं गार्डनमध्ये तेच तुम्हाला मी आता दाखवते. आता इकडं खाली उतरून कंपाऊंडच्या मागच्या साईडला पपईचं झाड आहे आणि तिकडं सहजासहजी म्हणजे कधी मी उतरत नाही जास्त करून, कारण गेट बंद असतं मागचंसुद्धा, कुलूप पण लावून ठेवतो आम्ही. तर ते आज मी आता कुलूप काढलेलं आहे. आणि इकडे पण एक आहे पेरूचं झाड, याला पण लागलेले आहेत. मी म्हटलं चला ह्याचे पण निघतेत का, पण निघालं पण एक पक्ष्याने खाल्लेलं होतं. तर हे पेरू गोल टाईपचे आहेत मागच्या साईडचे आणि तिकडचे थोडं वेगळ्या टाईपचे आहेत. दोन्ही प्रकाराचे पेरू आहेत पहा. आणि पपिते पण लागलेले आहे, खूप छान लाल असं झालेलं आहे आणि थोडं उंच आहे झाड. तर काढून घेते पिकलेलं पिकलेलं. आता हे घरचे बघा ऑर्गॅनिक बिना रासायनिक खतानं तयार झालेले किती छान असतात ना, शरीराला स्वास्थ्यवर्धक, आपल्या शरीराला सर्व काही देऊन जातात. असे घरी लावलेले आपले साध्या पाण्यानं उगवलेलं, कोणतंही औषध पाणी न वापरलेलं हे भाजीपाला असतं. आणि काहीच आम्ही वापरत नाही, घरीच तयार केलेलं खत असतं आणि कोणतंही दुसऱ्या प्रकाराचं खत वापरत नाही. पहा किती छान फूल आलेलं आहे हे पहा, आणि किती दिवस राहतात पहा. आता हे नवीन देठाला पण आता आणखीन एक नवीन आलेलं आहे पहा, ह्याला पण इकडे एक इकडे एक दोन फूल लागलेले आहेत आणि खूप छान म्हणजे हे पण पहा जास्वंदीचं पण पांढरं एकच लागलेलं आहे. तर जास्त काही आता मी तुम्हाला झाडं दाखवत नाही. तर पपई पण मी काढून घेतली, 2 पपया निघाल्या आता लागलेले आहेत. इकडल्या साईडला मागच्या साईडला गेट काढलेलंच आहे, तर काढून घेते मी तोंडले, कारण तोंडले असं हातालाही पोहोचत नाहीत आणि सारखं इकडचं गेट बंद असतं त्यामुळं ते काढताही येत नाही. ते पपईच्या झाडावर म्हणजे पपईच्या नाही पेरूच्या झाडावर ते तोंडल्याचं वेल सगळं पसरलेलं आहे. तर बॅटरी लावून पाहते कारण अंधार टाईप झालेला आहे. तसं अंधार नाही, आभाळ आल्यामुळं तसं वाटत आहे थोडं जास्त. तर आभाळ आलेलं आहे, एकदम अंधार घेरल्यासारखं झालेलं आहे. तर मी काढून घेते, बॅटरी लावून दिसत आहे. तर खूप सारे इकडं तोंडले लागलेले आहेत, ते तोंडले पण काढून घेते. असं आहे पहा, आपल्याला मेहनतचं फळ ना केव्हा ना केव्हा मिळतंच, फक्त आपली मेहनत करायची तयारी असली पाहिजे. आणि पहा इतकं आपण काम करतो ना, पहा ड्युटी पण करतो, असं gardening पण करतो, स्वतः उगवून स्वतः भाजीपाला आपण खात आहोत, तर हे किती आनंदाची गोष्ट असते ना इतक्या कामामध्ये पण. आणि सर्व म्हणजे सर्व दृष्टीनं सगळं काही करतो, भेट घेत असतो, भेट देत असतो सर्वांना, म्हणजे इकडे तिकडे जाणं, कार्यक्रम अटेंड करणं, साहित्य रचना करणं, सर्व काही असतं पहा. तरी पण जे याच्यामध्ये जे जास्त आनंद असतं ना ते आनंद कशामध्येही नाही, कारण इथं तुरंत लगेचच तुम्हाला फळ मिळतं, लगेचच फळ मिळतं की याला जास्त म्हणजे खूप वेळ म्हणजे वाट बघायची सुद्धा तुम्हाला गरज लागत नाही. तर लगेच तुम्ही झाड लावला, कोणती तरी भाजीपाला लावलं, झाडाला थोडं 2-3 वर्ष लागतात, 5-6 वर्ष लागतात फळ यायला, पण भाजीपाला पहा लावलं की 10-12 दिवसामध्ये ते यायला सुरू करतं आणि त्याचा आपल्याला मोबदला देतच ते थोडं थोडं. म्हणून ह्या हिच्यामध्ये कोणत्याही हिच्यामध्ये आनंद नाही, पण झाडं लावण्यामध्ये, भाजीपाला लावण्यामध्ये तर खूपच आनंद आहे पहा. मित्रमैत्रिणींनो, तुम्ही पण आपल्या कुंडीमध्ये इकडे तिकडे कुठे तुम्हाला जागा असेल तुमच्या आसपास तर थोडं ना थोडं तुम्ही भाजीपाला जे येईल ते लावत जावा.
तर आता मी हे पहा असे तोंडले थोडं काढून घेत आहे लाकडाने, जे शेवग्याच्या शेंगा काढायसाठी जे लाकूड केलेलं आहे ना त्याच्यानंच मी तोंडले काढून घेते. पहा इतके मोठे मोठे झालेले आहेत ना. तुम्ही असे तोंडले घरचे तोंडले ना खूपच स्वादिष्ट अशा प्रकाराची भाजी होते याची. आणि बाजारातले जे तोंडले आणि ह्याच्या तोंडल्यामध्ये जमीन आसमानचा फरक असतो स्वादमध्ये सुद्धा. ह्याला इतकं शिजायला सुद्धा वेळ लागत नाही. आणि बाजारची कोणतीही भाजीपाला पहा पाणी मारून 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 ठेवतात आणि त्याची चव पूर्ण गेलेली असते. पण आता ज्याच्याकडे गार्डन वगैरे नाही किंवा गार्डनमध्ये काही येत नसलं तर आपल्याला विकतच खावं लागतं, कारण ते आपली मजबुरी असते. आणि पोट का ऐकत आहे का सांगा, पोटाला तर आपल्याला पाहिजेच ना, विकत खावा किंवा घरचा खावा, खावं तर लागेलच. पण जर असेल तर करत जावा म्हणायचं माझं म्हणणं एवढंच की जागा असेल तर तसेच खाली सोडू नका, थोडीशी मेहनत करा आणि तुम्हाला डबल त्याच्या मोबदला तुम्हाला मिळेल. आजचा जे मी सुविचार पाठवलेला आहे ते तुम्ही वाचलाच असेल सुरुवातीला. तर जीवन म्हणजे एक खेळाचं मैदानच आहे खरंच. या मैदानात प्रामुख्याने खेळला जाणारा खेळ म्हणजे कबड्डी. आपल्या जीवनाच्या मैदानात खेळला जाणारा खेळ प्रामुख्याने प्रमुख आहे कबड्डी. आणि तुम्ही यशाच्या रेषेला हात लावण्याचा प्रयत्न केला, तुम्ही किती प्रयत्न करा की यशाची जी रेखा असते मध्यंतर, तिथे हात लावण्याचा प्रयत्न केला की केला की लगेच तुमचे पाय पकडायला लोक सुरुवातच करतात. म्हणजे तुम्हाला यशापर्यंत पोहोचूच देत नाहीत. यश असं जवळ आहे, आता वाटतं की मला आता यश मिळणार आहे आणि मी यशाजवळ आता पोहोचणार आहे आणि सफलता पूर्ण मला मिळणार आहे, तोपर्यंत कुठून येतात, कोण येतात, कसं येतात आणि तुम्हाला त्या ठिकाणी नेमकं पाय मागे ओढण्याचा प्रयत्न करत असतात. हे असते लोकांची स्वभाव, लोकांची सवय. पण आपण आपला प्रयत्न सोडायचा नाही. तर चला मग व्हिडिओ मी इथंच संपवते. पहा किती सारा आज भाजीपाला मिळाला. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.